नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक स्मार्ट लिंकच्या चालकांचा तीन दिवसांपासून संप सुरू होता. अखेर नाशिक महानगरपालिका लिमिटेड कंपनीनं तसेच मनसे कामगार सेनेच्या वतीने मनसे नेते जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, नाशिक महानगरपालिका परिवहन लिमिटेड यांच्या बैठकीमध्ये तोडगा काढण्यात आलाय. त्यामध्ये प्रमुख मागण्यांमध्ये पाच हजार रुपये पगारवाढ झालेली आहे, एक रुपया प्रति किलोमीटर इन्सेंटिव्ह वाढलेला आहे, डबल ड्युटीला तीन ड्युटीचा पगार देण्यात येणार आहे, सी एल पी एलनुसार वार्षिक सुट्ट्या पंधरा ते वीस या देण्यात आल्यात. सिटीलिंकचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापन यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष श्री अंकुश पवार यांचे आभार व्यक्त केले. तसेच जिल्हा अध्यक्ष मनसे नेते अंकुश पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या हस्ते नारळ फोडून पाच हजार रुपये पगारवाढ झालेली आहे, एक हजार रुपये प्रति किलोमीटर इन्सेंटिव्ह वाढलेला आहे, डबल ड्युटीला तीन ड्युटींचा पगार देण्यात येतोय, सी एल पी एलनुसार वार्षिक सुट्ट्या पंधरा ते वीस देण्यात आलेल्या आहेत. सिटीलिंकचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापन यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष श्री अंकुश पवार यांचे आभार व्यक्त केले.
म्हणजे माझा अध्यक्ष जरी असेल, माझ्या अध्यक्षांनी जरी चार ड्युट्या केल्या तर शेवटचा जो माणूस असेल ना, तो पण चारच ड्युट्या करेल.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.